नमस्ते मित्रांनो, काल संभाजीनगर highcourtाचा एक निकाल आलेला आहे 24 सप्टेंबर 2025 रोजी आणि या कोर्ट ऑर्डर अनुसार ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांना लवकरात लवकर कार्यमुक्त करण्यात यावं. जिल्हा परिषद लातूर या जिल्ह्यातील ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या होत्या त्या शिक्षकांनी संभाजीनगर highcourtामध्ये एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकेनुसार काल हा निकाल लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता, ही निकालाची प्रत आहे. श्री गौरव एल देशपांडे याचिकाकर्त्यांचे वकील होते. एस के तांबे प्रतिवादी क्रमांक 1 आणि 2 यांचे वकील होते आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या विरोधात ही याचिका टाकण्यात आली होती. या जे जजमेंट आलंय ते जजमेंटच्या नुसार ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांना कार्यमुक्ती करण्यासंदर्भात ही निकाल आहे. या मध्ये असं म्हणलेलं आहे, या याचिकेतील याचिकाकर्ते जिल्हा परिषद लातूर येथील कार्यरत असलेले शिक्षक आहेत. प्रतिवादी क्रमांक 3 मुख्य कार्यकारी अधिकारी लातूर यांच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा पार्श्वभूमीवर याचिकाकर्त्याप्रमाणेच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदली झालेल्या शिक्षकांना मुक्त करण्यासंदर्भात कदाचित जिल्हा परिषद लातूर मधील काही शिक्षकांनी माननीय न्यायालयात धाव घेतली आहे आणि त्यांच्या बाजूने यथोचित आदेश देण्यात आलेले आहे. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशा संदर्भात निकाल दिलेला आहे. मित्रांनो, याचिकाकर्त्यांचे विद्वान वकील अधोरेखित करतात की याचिकाकर्ते यांची बदली झालेल्या पदावर रुजू होण्यास इच्छुक आहेत, परंतु त्यांना मुक्त केले जात नाही. म्हणजे याचिकाकर्त्याच्या वकिलांनी सांगितलं की आमची या पोर्टलनुसार, शासनाने ठरवून दिलेल्या पोर्टलनुसार बदली झालेली आहे, परंतु आम्हाला त्या ठिकाणी, आम्ही त्या नवीन ठिकाणी रुजू होण्यास इच्छुक आहेत, परंतु आम्हाला मुक्त केलं जात नाही. आमच्या निदर्शनास आणून देण्यात आले आहे की जिल्हा परिषद हिंगोली येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी न्यायालयात धाव घेतली असून जिल्हा शिक्षकाव्यतिरिक्त जिल्हा परिषदांच्या सर्व बदल्या झालेल्या शिक्षकांना मुक्त करण्याची योग्य प्रक्रिया केली आहे आणि त्यांच्या बाजूने अंतिम आदेश देण्यात आलेले आहेत. दुसऱ्या शब्दात असे सूचित करण्यात येते की प्रतिवादी क्रमांक 3 मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांनी स्वीकारलेल्या दृष्टिकोनामुळे बदली झालेल्या शिक्षकांना मुक्त करण्याची संपूर्ण प्रक्रिया ठप्प झालेली आहे. मित्रांनो, यात पुढं असं स्पष्ट म्हणलंय की या न्यायालयाने दिलेल्या अंतरिम आदेश हे केवळ त्या शिक्षकापुरते मर्यादित आहेत ज्यांनी न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि ज्यांच्या बाजूने त्यांचा संबंधित रीट याचिकेमध्ये असे अंतरिम आदेश देण्यात आलेले आहे. बदली झालेल्या इतर शिक्षकांना त्यांच्या बदली झालेल्या पदावर रुजू होण्यासाठी त्यांना संबंधित पदावर मुक्त करण्यात येऊ शकत नाही असे कोणतेही कारण नाही. म्हणजे जे शिक्षक कोर्टामध्ये गेले होते ते शिक्षकांचीच फक्त कार्यमुक्ती थांबवा, इतर शिक्षकांची कार्यमुक्ती थांबवण्याचं कोणतंही कारण, उचित कारण दिसत नाही, अशा प्रकारचं निरीक्षण highcourtाने नोंदवलेलं आहे. म्हणून अंतिम निकालासाठी प्रतिवादींना ही नोटीस पाठवण्यात येत आहे. मित्रांनो, त्यानुसार विद्वान अतिरिक्त सरकारी वकील प्रतिवादी क्रमांक 1, 2च्या वतीने नोटीस माफ करतात. दरम्यान प्रतिवादी क्रमांक 3 मुख्य कार्यकारी अधिकारी लातूर जिल्हा परिषद तेथील शिक्षकांना च्या बाजूने या न्यायालयाने ज्यांच्या बाजूने अंतरिम आदेश दिले आहेत ते वगळता इतरांच्या मुक्तता करण्याचे आदेश जारी करत आहेत. बघा मित्रांनो, हा निर्णय दिलाय YG Khobragade सन्मान्य न्यायाधीश आहेत आणि मनीष पितळे हे एक सन्मान्य न्यायाधीश आहेत. यांनी असा डायरेक्ट निर्देश दिलेले आहेत या जजमेंटमध्ये की ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांना थांबवण्याचं काही कारण नाही. जे शिक्षक कोर्टामध्ये गेले होते त्यांचेच बाबतीत आणि त्यांना ज्यांना जैसे थे किंवा स्टेटस को किंवा त्यांचा निर्णय लागेपर्यंत त्यांना जैसे थे ठेवण्याचे सांगितलं होतं, तेवढे शिक्षक वगळून इतर शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात यावेत असे डायरेक्ट डायरेक्ट आदेश दिलेले आहेत. म्हणून आता सर्व जिल्हा परिषदांनी कार्यमुक्तीची कारवाई चालू केलेली आहे. आत्ताच रायगड जिल्हा परिषदेने सुद्धा कार्यमुक्ती दिलेली आहे आज 25 सप्टेंबर रोजी. कदाचित 2 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यांच्या कार्यमुक्त्या होतील, कारण हा संभाजीनगर highcourt चा हा निर्णय तो सगळीकडे लागू होईल आणि अशी परिस्थिती ज्या ज्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, कार्यमुक्ती होण्यास विलंब होत आहे, त्या सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना या निर्णयामुळे दिलासा मिळाला आहे. सर्वांची कार्यमुक्ती येत्या 2 दिवसात नक्की होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.